नमस्कार, jay kisan P S M या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं आणि व्हिडिओ पाहत असलेल्या सर्व बंधूंचं हार्दिक स्वागत. शेतकरी बांधवांसाठी आज एक नवीन व्हिडिओ मी घेऊन आलो. मागच्या व्हिडिओमध्ये मी एकोणीस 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 ह्या N P K म्हणजे वॉटर सोल्युबल खताबद्दल व्हिडिओ तुम्हाला दिला होता. आता ह्या व्हिडिओमध्ये बारा एकसष्ट ह्या विद्राव्य खताबद्दल, त्याची फवारणी आणि ड्रीपद्वारे आपण सोडल्यानंतर काय फायदे होतात ते सोप्या भाषेत शेतकरी बांधवांसाठी मी सांगणार आहे. आपण अशीच ह्या सिरीजमध्ये बाकीचे जे पण वॉटर सोल्युबल खत आहेत त्यांचे सगळ्यांचा एक एक व्हिडिओ आपण तयार करणार आहे. तत्पूर्वी सर्व शेतकरी बांधवांना माझी नम्र विनंती आहे किंवा जे पण व्हिडिओ कोण पाहत असतील त्यांना माझी नम्र विनंती की चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ, प्रत्येक व्हिडिओ पोचवा, म्हणजे की लोकांना पण सोप्या भाषेत त्या खतांची असेल किंवा त्या पिकांची असेल किंवा इतर कोणतं जे पण मी व्हिडिओ टाकतो त्याच्याबद्दलची माहिती मिळेल. माझा एकच उद्देश आहे की जी पण माहिती आहे किंवा जो पण व्हिडिओ आहे तो सोप्या भाषेत अगदी किचकट न करता पाहणाऱ्यांना समजावं. तर आपण आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बारा एकसष्ट झिरो हे खत कधी वापरायचं, ह्याच्यामुळे पिकाला काय फायदा होतो, ह्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहे. बारा एकसष्ट झिरो मित्रांनो, ह्याच्यामध्ये N P केचं प्रमाण बारा टक्के नायट्रोजन, एकसष्ट टक्के फॉस्फरस आणि पोटॅश शून्य टक्के, म्हणजे बारा एकसष्ट. बारा एकसष्टचं काम काय मित्रांनो, तर हे ऊस पिकासाठी तुम्ही जर वापरणार असाल तर हे फुटवे चांगले काढतं बारा एकसष्ट. त्याची फवारणी घेतली चालते किंवा ड्रीपद्वारे सोडलं तरी पण चालते. तर फॉस्फरस हा असा घटक आहे तो मुळांच्या विकासाबरोबर पिकांची वृद्धी करतो, म्हणजे वाढ करतो. फुटव्यांची संख्या फॉस्फरसमुळे वाढते जास्त. तसं फुटवे निघण्यासाठी N P केच्या सगळ्यांची गरज असते मित्रांनो, पण फॉस्फरस हा अतिप्रमाणात अतिशय चांगला उत्कृष्टपणे फुटवे काढण्याचं काम करतो. आता बारा एकसष्ट ऊस पिकाला आपण एक स्पेसिफिक आपण ऊस पिकाबद्दल बोलू, इतरही पिकाला आपण वापरू शकतो. तर बारा टक्के नायट्रोजन असते नत्र. एकोणीस एकोणीसच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नत्र काय काम करतं हे तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. थोडक्यात ह्या व्हिडिओमध्ये पण सांगतो, जे कोण नवीन बघत असतील. नत्र प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये क्लोरोफिल तयार करण्याच्या ह्याच्यामध्ये नत्र अतिशय उत्कृष्ट आहे. तसंच प्रथिन प्रथिनांच्या बांधणीसाठी नत्राचा उपयोग आहे आणि ज्या काही रासायनिक अभिक्रिया होतात झाडामध्ये, एन्झाईम्स असतात, त्याच्यासाठी पण नत्राची आवश्यकता आहे. नत्राची जर कमतरता असेल तर पिकाची वाढ चांगली होत नाही, पीक जे काही पीक असेल ते पिवळं पडतं, वाढ खुंटते मित्रांनो. त्यामुळे नत्र हे फार आवश्यक आहे. त्याच्यानंतर एकसष्ट टक्के काय असतं, बारा एकसष्टमध्ये फॉस्फरस असतं. फॉस्फरस हा मुळांची चांगली वाढ करतो मित्रांनो. ज्या पण एक साधं लक्षात ठेवा, ज्या पण घराचा पाया चांगला ते घर मजबूत, आणि ज्या पण पिकांची मुळं चांगली ते पीक चांगलं. मुळं काय करतात, पांढरी मुळं जे जेवढी तुमची सशक्त मुळं असतील तेवढं झाडांचा विकास चांगला होतो. मुळं आसपासला जे खाद्य असते, N.P.K असेल किंवा इतर काही मायक्रोन्युट्रिएंट्स असतील, आपण जे काही झाडाला टाकला शेणखत असेल, कोंबडी खत असेल, बाकीचे वर खतं असतील, दाणेदार खतं असतील, हे खतं ओढून घ्यायचं काम हे मुळ्या करत असतात. आणि जर मुळ्याच तुमच्या जर मुळांचा जर विकास चांगला झाला नसेल तर ॲटोमॅटिकली झाडे चांगलं घेऊ शकत नाही किंवा अपटेक करू शकत नाही. आणि जर जास्त अपटेक नाही झालं तर झाडाची वाढ चांगली होत नाही. त्यामुळं मुळांचा विकास होणं हा फार महत्त्वाचा आहे. आणि मुळांचा विकास हा ज्या पण खतात फॉस्फरस जास्त आहे त्याच्यापासून होत असतो मित्रांनो. बारा एकसष्ट वापरायचं कधी, तर साधारणतः एकवीस दिवस झाल्यानंतर सगळे रोपं दिसायला चालू होतात. जर तुमची कांडी लागवड असेल तर तर एकवीस दिवस झाल्यानंतर आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये एखादा फुटवा आपल्याला समजून येतो, कुठे कुठे फुटवे दिसायला लागले की एक ती योग्य स्टेज मानायची. साधं ढोबळ मानानं कोणत्याही सायंटिफिक गोष्टीकडे जास्त न लक्ष देता आपल्या शेतामध्ये किंवा आपल्या प्लॉटमध्ये, ऊसाच्या प्लॉटमध्ये जर फुटवे दिसायला लागले थोडे थोडे की त्यावेळेस तुम्ही बारा एकसष्ट मारून घ्या मित्रांनो. बारा एकसष्ट मारल्यानंतर तुम्हाला फुटव्यांचा जास्त प्रमाणात फुटवे मिळते. आता बारा एकसष्ट ड्रीपद्वारे सोडणार असाल तर वेगवेगळ्या प्रमाणात अडीच ते तीन किलो तुम्ही सफिशियंट सोडू शकता एकरी. आणि बॅरेलमध्ये जर मारणार असाल तर बारा एकसष्ट दोन किलो तुम्ही बॅरेलमध्ये घेऊन ते मारा. म्हणजे कमी जास्त अगदीच एक किलो, सव्वा किलो किंवा दीड किलो न मारता दोन दोन अडीच किलो जरी टाकलं तर ते चांगलंच आहे मित्रांनो. असं काही त्याला हे कमी पडत नाही, हे भरपूर होते प्रमाण. पण त्याच्यामध्ये तुम्ही मायक्रोन्युट्रिएंट वगैरे टाकून मारणार असाल तरी फुटवे चांगले निघत आहेत. ही स्टेज पण तुम्हाला सांगितली. साधारणतः ऊस प्लॉटमध्ये बारा एकसष्ट दो कमीत कमी दोन फवारे व्हायला पाहिजे, म्हणजे फुटवा तुम्हाला चांगला दिसतो. कमीत कमी दोन, जास्तीत जास्त तीन मारले तरी चालतात, पण दोन तरी व्हायला लागतात. दोन मारल्यानंतर फुटवे सफिशियंट निघतात, म्हणजे चांगले बऱ्यापैकी फुटवे निघतात. बारा एकसष्ट तुम्हाला कधी वापरायला सांगितलं, साधारणतः चांगल्याच ब्रँडच्या कंपनीचंच बारा एकसष्ट वापरा तुम्ही. बाजारामध्ये भरपूर कंपन्या आलेल्या आहेत, पण महाधन असेल, I C L वगैरे असेल किंवा इतर कोणतेही असेल तर हे जर तुम्ही बारा एकसष्ट वापरू शकता. बारा एकसष्टचे फायदे तुम्हाला सांगितले मित्रांनो.
व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून जर बारा एकसष्टबद्दल काही माहिती असेल, कारण त्यात शून्य टक्के पोटॅश असते, पोटॅशचं काम ह्याच्यामध्ये नसते बारा एकसष्टमध्ये. सुरुवातीला आपल्याला हे चांगलं होते. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बारा एकसष्ट सोडून अजून पण काही जी खतं आहेत ज्यामुळे पण फुटवा निघतो ह्याच्याबद्दल अगदी सर्वसामान्य शेतकरी ज्याला हे स्प्रे करू शकत नाही किंवा स्प्रे मारू शकत नाही किंवा त्याच्या अजून डोक्यामध्ये विचारामध्ये बसत नाही, असे पण भरपूर शेतकरी आहेत मित्रांनो जे पारंपरिक पद्धतीने करतात, त्यांच्यासाठी सेपरेट मी व्हिडिओ दुसऱ्या दोन खतांचं सांगणार आहे. ते पुढच्या नेक्स्ट वीकला मी सांगतो. ह्या व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.